Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. तुळशीचं लग्न शेतात, आदिवासी परंपरेचा अनोखा जल्लोष. अकोला जिल्ह्यातील मोरगाव येथे आदिवासी बांधवांनी शेतामध्येच तुळशीचं लग्न साजरं करून एक अनोखी परंपरा जपली आहे. दिनांक 3 नोव्हेंबर रोजी रात्री 7 ते 8च्या दरम्यान शेतातील मोकळ्या जागेत आदिवासी समाजातील पुरुष आणि महिला पारंपरिक वेशात नृत्य करत, गीत गात तुळशी विवाहाची पूजा पार पाडली. या सोहळ्यात कोंबडा बाप, कोंबडी माय आणि आदिवासी मुलगा मुलगी यांच्या प्रतिकात्मक भूमिका साकारण्यात आल्या. तुळशीसमोर दीप प्रज्वलित करून आरती घेतली, मंत्रोच्चारांनी तुळशीचं लग्न लावण्यात आलं आणि त्यानंतर आदिवासी पद्धतीने नागिन डान्स करत सर्वांनी उत्सवाचा आनंद लुटला. ही परंपरा शेकडो वर्षांपासून आदिवासी समाजात जपली जात आहे. बहुतांश लोक शेतीमजुरीसाठी रानात राहतात, त्यामुळे घर नसतानाही खोपड्यांच्या समोर तुळशी लावून तेच ठिकाण पूजेचं केंद्र बनवत परंपरा टिकवतात. वीज नसली, घर नसले तरी श्रद्धा मात्र कायम. या तुळशी विवाहात सर्व वयोगटातील स्त्री पुरुष सहभागी झाले होते. संगीत, ढोल ताशे आणि आदिवासी नृत्याने परिसर दुमदुमून गेला. श्रद्धा, संस्कृती आणि परंपरेचा संगम अशा या शेतातील तुळशी विवाह सोहळ्याने स्थानिकांच्या मनावर अमिट ठसा उमटवला.
चिंतामणी थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरम्। विघ्नेहरं ओझरं ग्रामोरांजनसंस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्। शुभलग्न सावधान। गंगा सिंधु सरस्वती।
महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठीसाठी अकोला प्रतिनिधी नितीन पाटील घावट. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
नर्मदा।
Audio Jungle.